गरीब मराठ्यांच्या भावना, त्यांचा संघर्ष हे फक्त आता साधन बनलंय. साधन कसलं तर संपत्तीचं, ऐश्वर्याचं आणि विलासाचं. हा विलासी उपभोग घेणारे हे महाशय आता संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. स्वतःला मराठ्यांचा कैवारी म्हणणारे हे पपेट महाशय कुणाची चाकरी करतायत? मविआ काळात शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात हे सर्व प्रस्थापित मराठे सत्तेत होते. मनोज जरांगे यांनी या श्रीमंत मराठ्यांचा प्रचार केला आणि त्यांना मतदान करायला लावलं. आणि म्हणून गरीब मराठ्यांना वंचित ठेवणाऱ्या या फसवेखोरांची बाजू घेऊन तुम्ही गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका. आंदोलनाच्या नावावर सत्ता, प्रसिद्धी, पैसा मिळवायचा, प्रस्थापित मराठ्यांच्या रांगेत जाऊन बसायचं आणि गरीब मराठ्यांची फसवणूक करायची. जरांगे, तुमची ही चाल महाराष्ट्राने ओळखलीय. आता हा फोटो बघा, यात जरांगेंचे सुपुत्र शिवराज जरांगे आहेत. पॉलिटेक्निकचा विद्यार्थी असलेल्या शिवराजकडे दोन लाखांचा फोन आला कुठून? आता हे न कळायला महाराष्ट्र दुधखुळा नाही. जरांगे, तुम्ही आता गरीब नाही राहिलात, तुम्ही आता श्रीमंत मराठ्यांच्या रांगेत जाऊन बसला आहात. म्हणून आंदोलनाच्या नावाखाली गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका.